आज आम्ही तुम्हाला एका अशा अभिनेत्याबद्दल सांगणार आहोत जो मालिकेत आदर्श जावयाची भूमिका साकारत आहे, पण रिअल लाईफमध्ये लग्न होऊनही अभिनेत्रीसोबतच्या अफेअरमुळे तो चर्चेत आला होता. एका शोच्या शूटिंग दरम्यान या अभिनेत्याचं नाव या अभिनेत्रीसोबत जोडलं जाऊ लागलं. त्यांचं वागणं देखील अनेकांना खटकलं, पण या दोघांनी कोणालाच जुमानलं नाही. यानंतर हा शो संपला आणि हे दोघे नामानिराळे झाले. ते एकमेकांचं नावही घेत नव्हते, पण त्यानंतर पुन्हा एकदा आणखी एका मालिकेच्या सेटवरती ते पुन्हा एकदा भेटले आणि यावेळी शेअर झालेल्या फोटोनंतर चाहत्यांच्या भुवया पुन्हा एकदा उंचावल्या आणि यांच्यात काहीतरी शिस्त आहे अशी चर्चा पुन्हा एकदा रंगली, पण तसे काही नव्हते. हा अभिनेता आहे लक्ष्मी निवास या मालिकेतील लक्ष्मी श्रीनिवासन यांचा जावई श्रीकांत. श्रीकांत हा समंजस आणि कर्तबगार आहे असे मालिकेत दाखवले आहे. ही भूमिका साकारत आहे rajesh shrungarpure. राजेशने 2005 मध्ये डिंपलसोबत लग्न केले होते. त्यांना मुलं देखील आहेत. असे असताना देखील bigg boss marathीच्या पहिल्या सीझनमध्ये त्याचं नाव रेशम टिपणीससोबत जोडलं गेलं. हा सीझन rajesh shrungarpure आणि रेशम टिपणीस यांच्या अफेअरमुळे चांगलाच चर्चेत राहिला होता. एकत्र बेड शेअर करणं, रेशमची बाजू घेणं राजेशला तोंडघशी पडणारं ठरलं होतं, कारण या शोमुळे त्याचं खाजगी आयुष्यही संकटात आलं. पण पुढे काहीही वाईट घडलं नाही. राजेश आज त्याच्या बायकोसोबतच आहे. राजेशचा त्याच्या बायकोसोबत घटस्फोट होईल असेही अनेकांना वाटले होते, पण तसे काही घडले नाही. आज राजेश त्याच्या बायकोसोबत आणि मुलांसोबत आहे, तर रेशम तिच्या बॉयफ्रेंडसोबत राहते. यानंतर या दोघांनीही पुण्यश्लोक अहिल्याबाई या हिंदी मालिकेत एकत्र काम केलं. यावेळी त्यांचे फोटो देखील व्हायरल झाले. तर मग तुम्ही लक्ष्मी निवास ही मालिका बघता का? या मालिकेतील कोणाची जोडी तुम्हाला सर्वात जास्त आवडते? भावना आणि श्रीकांतची की जान्हवी आणि जयंतची? हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा आणि SB Marathi Entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.